साधारण 10 वर्षापूर्वीची गोष्ट. आपण कुठेही बाजारात फिरायला गेलो असता आपण जर एखादी वस्तू खरेदी केली तर आपण त्या दुकानदाराला सुट्टे पैसे किंवा कॅश द्यायचो. पण आता तसं होत नाही. आपण मोबाईलद्वारे त्याला पैसे सेंड करतो. कोणाकोण पैसे घ्यायचे असेल किंवा द्यायचे असेल तर हल्ली आपण आपला स्मार्टफोन काढतो आणि ऑनलाईन त्याला पैसे सेंड करतो. यालाच आपण UPI असे म्हणतो. UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफरन्स. ही एक भारतीय सरकारद्वारा विकसित केलेली ॲप आहे. ही ॲप 24x7 चालूच असते, अगदी रविवारच्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा. तर याच ॲपमध्ये आपण या ॲपमुळं अनेक फायदे झाले आहेत आपल्याला. आपल्याला कॅशलेस व्यवहार करता येतात. आपल्याला कुठे पण पैसे घेऊन जाण्याची गरज नाही, त्यामुळे आपले पैसे हरतसुद्धा नाहीत. तर याच UPI ॲपमध्ये सरकार 1 ऑगस्टपासून काही बदल करणार आहेत. तर त्या बदलांचा आपल्यासारख्या सामान्य व्यक्तींना काय फायदा होणार व त्याचा काय परिणाम होणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. नमस्कार नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय अक्षय मराठी हे यूट्यूब चॅनल. जर तुम्ही पण गुगल पे, फोनपे, पेटीएम या तर यामध्ये वापरले जाणारे सगळ्यात जास्त फीचर्समध्ये काय बदल करण्यात येणार आहे, NPCI इंडियाने यामध्ये काय बदल केले आहेत, या बदलांना या ॲप उपभोगकर्त्यांना सामोरे जावे लागणार आहेत. गुगल पे, फोनपे, पेटीएम मध्ये बॅलन्स चेक करणं, ऑटोपेला ट्रान्झॅक्शन पाहणं यासारख्या सेवांचा समावेश आहे. असं म्हणजे यामध्ये काही ट्रान्झॅक्शनना वेळेची मर्यादा घालविण्यात येणार आहे. तुम्हाला जर UPI ॲपमध्ये वारंवार बॅलन्स चेक करायची सवय असेल तर ही सवय तुम्हाला आता मोडावी लागणार आहे. नवीन येणाऱ्या नियमानुसार तुम्हाला दिवसातून फक्त 50 वेळाच तुमचा बॅलन्स चेक करता येणार आहे. त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की वारंवार बॅलन्स चेक केल्याने UPI ॲप्सवर खूप दबाव येतो, त्यामुळे UPI apps थांबण्याच्या शक्यता असते. जे UPIमध्ये ॲटोपे वापरतात, नेटफ्लिक्स, OTT चॅनल्सला ॲटोपे पेमेंट करतात, त्यांना डेबिट प्रक्रिया ही नॉन पीक हवर्समध्येच केली जाते. 10 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 5 ते रात्रीचे 9:30 पर्यंत हा वेळ असेच. आपल्याला बचत खाते आणि ओव्हरड्राफ्ट खाते हे UPI सोबत लिंक करता येणार आहे. दुसरं, UPIद्वारे आपण bank loan, home loan, personal loan इत्यादीसुद्धा घेऊ शकतो.
P2P and P2M असे व्यवहार सुद्धा आपण UPIद्वारे करू शकतो. तसेच आपल्याला एका दिवसामध्ये 1 लाखापर्यंतचे व्यवहार UPIद्वारे करता येणार आहे.